पाऊस, धबधबा आणि मॅगी, काय मग ऐकून खायची इच्छा झाली ना? तर आज आपण बनवत आहोत masala Maggi. नमस्कार, मी अनुष्का, स्वागत आहे तुमचं Anu's Kitchen. Masala Maggi बनवण्यासाठी आपण लागणारं साहित्य पाहूया. दोन पॅकेट मॅगीचे घेतलेले आहेत, दोन छोटे कांदे घेतलेले आहेत, एक छोटा टोमॅटो, एक ढोबळी मिरची, इथे थोडे वाटाणे घेतलेले आहेत, कोथिंबीर, लसूण, दोन मिरच्या, मीठ आणि हळद. आता आपण कांदा, ढोबळी, टोमॅटो, मिरची, लसूण हे चिरून घेऊया. आता आपण कांदा चिरून घेऊया, कट करू, इथूनही कट करून घेऊया आणि मधोमध एक कट करून घेऊया. कांदा बारीक चिरून घेऊया. तर इथे मी दोन्ही कांदे चिरून घेतलेले आहेत. आता आपण ते एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपण टोमॅटो कट करून घेऊया. टोमॅटो सुद्धा एका प्लेटमध्ये काढूया. आता आपण ढोबळी मिरची बारीक चिरून घेऊया. इथे मी ढोबळी मिरची एक घेतलेली होती, पण त्यातली मी अर्धीच वापरत आहे, तर अर्धी आपण ठेवून देऊया. ढोबळी मिरची एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपण मिरची सुद्धा कट करून घेऊया. तर इथे मिरची सुद्धा चिरून घेऊया. तर मिरची इथे आपल्याला बारीक चिरून नाही घ्यायची, मोठी चिरून घ्यायची आहे. लसूण सुद्धा बारीक चिरून घेऊया. मिरची लसूण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपण कोथिंबीर सुद्धा बारीक चिरून घेऊया. आता आपण कोथिंबीर सुद्धा बारीक चिरून घेतलेली आहे, ती एका प्लेटमध्ये काढूया. तर इथे आपलं सगळं बारीक चिरून झालेलं आहे. आता आपण मॅगी करून घेऊया. गॅस चालू करूया आणि गॅसवरती कढई ठेवूया. कढईमध्ये एक चमचा तेल घालूया. तेल गरम झालेलं आहे, तेलामध्ये लसूण घालूया. त्याचसोबत मिरची सुद्धा घालूया. मिरची लसूण हलवून घेऊया. कांदा घालूया आणि कांदा परतून घेऊया आपण.
दोन ते तीन मिनिटं आपण कांदा छान परतून घेऊया मीडियम गॅसवरती. दोन ते तीन मिनिटं इथे कांदा छान परतून घेतलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये ढोबळी आणि टोमॅटो घालून घेऊया. टोमॅटो घालूया, ढोबळी मिरची घालूया, मटार सुद्धा घालूया. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया आणि छान दोन ते तीन मिनिटं चांगलं परतून घेऊया.
हे परततानाच आपल्याला साईडला पाणी गरम करायला ठेवायचं आहे.
साईडला आपण पाणी गरम करायला ठेवूया. त्यासाठी इथे गॅस चालू केलाय मी. एका भांड्यामध्ये मी इथे दोन ग्लास पाणी घेतलेलं आहे. आता आपण पाणी गरम करून घेऊया. ते बघू शकता भाज्या आपल्या छान परतत आलेल्या आहेत. टोमॅटो पूर्ण असा मॅश झालाय. थोडा अजून दोन ते तीन मिनिटं परतूया आणि मग याच्यामध्ये आपण मसाले घालूया.
तर इथे तुम्ही बघू शकता इथे आपल्या छान भाज्या वगैरे छान परतून झालेल्या आहेत. आता आपण याच्यामध्ये हळद आणि मॅगी मसाला घालूया.
अर्धा चमचा आपण हळद घालूया, मॅगी मसाला घालूया,
चिमूटभर मीठ घालूया. मसाल्यामध्ये मीठ असतं त्यामुळे थोडंच मीठ घालायचं.
आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया.
मसाला आपण सगळा नीट मिक्स करून घेतलेला आहे. जे आपण पाणी गरम करून घेतलेलं आहे ते पाणी आता मॅगीच्या मसाल्यामध्ये घालूया.
पाणी घालूया आणि आता याच्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालूया. याच्यामध्ये मॅगी घालूया.
मॅगी इथे मी मोकळी करून घेतलेली आहे जेणेकरून मॅगी लवकर शिजेल.
गॅसचा फ्लेम वाढवूया. या पद्धतीने मी मॅगी अशी फोडून घेतलेली आहे जेणेकरून मॅगी लवकर शिजेल. इथे बघू शकता आपली मॅगी किती छान दिसत आहे.
ॲक्च्युली ही रेसिपी आपल्याला एका सबस्क्रायबरने आपल्याला सजेस्ट केली होती. त्या सजेशननुसार आज आपण बनवलेले आहे masala Maggi. जर तुम्हाला कुठली रेसिपी बघायला आवडेल ही मला कमेंटमध्ये सांगा.
आता मॅगीला आपण एकदा हलवून घेऊया. तर बघू शकता आपली मॅगी होत आलेली आहे. एक दोन ते तीन मिनिटात इथे आपली मॅगी रेडी होईल. आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवूया. ह्याच्यावरती एक ते दोन मिनिटं झाकण ठेवूया मॅगीवरती. गॅसची फ्लेम कमी करूया आणि मीडियम गॅसवरती दोन मिनिटं मॅगीला होऊन देऊया.
मॅगीवरचं झाकण काढूया आणि बघूया मॅगी झाली की नाही.
आता आपण हलवून बघूया. तर इथे आपली मॅगी रेडी आहे. आता आपण प्लेटिंग करून घेऊया. आता आपण मॅगी एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला भरपूर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका.